सोयगाव तालुक्यातील फर्दापूर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या पळसखेडा येथील शांताराम मारुती शिंदे याला एका वर्षासाठी हर्सूल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आला आहे. शांताराम मारुती शिंदे हा नागरिकांमध्ये दहशत निर्माण करून गावठी हातभट्टी दारू विक्री करत होता. याची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखा आणि फर्दापूर पोलिसांनी शांताराम शिंदे यांच्या विरोधात कारवाई करून एमपीडीए कायद्यानुसार कारवाईचा प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे सादर केला होता. त्यानुसार आरोपी विरोधात स्थानबद्धतेचा आदेश पारित करून आरोपीला एका वर्षासाठी हर्सूल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे.
फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीतील हातभट्टी दारू विक्री करणारा इसम नामे शांताराम मारुती शिंदे याच्या माननीय जिल्हाधिकारी संभाजीनगर यांचे स्थानबद्धतेचे आदेश प्राप्त झाल्याने त्यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड सर, माननीय श्रीमती अन्नपूर्णा सिंह अप्पर पोलीस अधीक्षक संभाजीनगर, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री डॉक्टर दिनेशकुमार कोल्हे सर, सिल्लोड उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली फर्दापूर पोलीस ठाणे यांनी केलेली आहे.